आमचं वानेर बघा. हे पहा. अरे hello guys, welcome back my YouTube channel. तर मागच्या वेळेस तुम्ही व्लॉग बघितलाच असेल, आम्ही निळकंठेश्वरला आणि जर्शेश्वरला फिरलो होतो. पण त्यावेळेस निळकंठेश्वरला जाऊन आलो. जर्शेश्वरच्या वेळेस ते मंदिरच बंद होतं जर्शेश्वरचं. तर आता आम्ही परत निघालो आहे. तर तुम्ही हे बघा की कोण कोण आहे बघा. हा आर्यन आहे, ही त्याची पप्पांची गाडी ॲक्टिवा. हे बघा अवनीश, हा करण.
गाणं चालू का ना, गाण्याचा आवाज येतोय का?
हे बघा त्यांनी हेल्मेट लावलंय. हेल्मेटमध्ये तुम्ही गाणं आहे का ते उघड एक मिनिट.
थांब ना, थांब.
नाही, 2 सेकंद. हे बघा, हे दोघं कसे चाललेत. तर तुम्ही हे रोड पाहू शकता. हे रोड तुम्ही आधी सुद्धा पाहिले असतील आधीच्या ब्लॉगमध्ये माझ्या. हे पहा. तर आत्ता आम्ही आलो. हे बघा, हा रोड आहे मागचा. हे बघा, इकडून आम्ही जाणार आहे आता. थोडंसं 10 मिनिटाच्या अंतरावरती राहिले आता मंदिर. हे पहा, इकडून आलो. आता डांबराचे रोड करतायत. हे बघा, इथं अवनीश नाव लिहितोय, गाडीचा नंबर. हे बघा आर्यन, मस्त गाणे ऐकत आलोय आम्ही. तर मागच्या वेळेस मंदिर तर बंद होतं, आता यावेळेस बघू चालू आहे का नाही. चालू असेल तर पाया पडू, बंद असेल तर परत मागच्या वेळेस सारखं बाहेरून पाया पडून जावं लागेल.
आणि ते अजून कुठलं ते निळकंठेश्वर कुठे आहे?
तिकडे आहे पुढं, तिकडं समोर आहे निळकंठेश्वर.
ते वरती इकडं
हे लांब आहे ना रे अवनीश निळकंठेश्वर? हा, इकडून नाही, या रोडने खालच्या इकडं वरती जर्शेश्वर आहे, खाली निळकंठेश्वर.
जायचं कुठं ना? आणि ते ब्रिज कुठला आहे तुम्ही बघितलं?
कुठला ब्रिज?
ब्रिज नाही कसा बारीक ब्रिज होता,
पाण्याचा ना, तो तिकडच आहे जाताना पुढं.
लय लांब आहे.
एवढं पण एवढं लांब नाही ना, जवळच आहे, म्हणजे इतकं लांब नाही. हे बघा, आवणीचा चष्मा लावायचा, आर्यनचा चष्मा लावलाय मी आता.
होता ना
मागं तुम्हाला पाणी दिसत असं नाही पहा. तुम्हाला हा चढ बघा मंदिराकडं जाताना. आता हे चढ चढल्यावरती जस्ट मध्ये मंदिर तुम्हाला दिसल, नंदी. हे बघा आमचं नशीब, आज सुद्धा मंदिर अरे उघड आहे रे.
एवढं बंद आज बरं आहे.
हे पहा आम्ही आलो. हे पहा, इथे एक रिक्षा लावली, कोणतरी आलेत नाही का मंदिरात फिरायला. हे पहा बाहेरचा नंदी.
अवनीश आणि करण अजून मागच राहिलेत. हे बघा, गाणे ऐकत येतोय मस्त आरामात. हे बघा आमची गाडी. हे पहा, हे सगळं मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलंच असन. आर्यन हे बघ, आर्यन पहिल्यांदा आला इथं. हे काय मला कळतच नाहीये. कुंड म्हणजे काय असतं?
पाण्याचं.
बघ कसं गाणं ऐकतंय. चला तर तुम्हाला आतमध्ये दाखवतो. करण आणि अवनीश काय अजून आले नाही. थोडेसे करण नाही, अवनीश मागच राहिलेत. काय झालंय त्याला काय माहिती. जरा गाडी आज लय स्लो चालू आहे. चला आता तुम्ही हे बघा, नाही बघा दिसत असेल. तर आता आर्यनचा चष्मा घातलाय मी, तर तुम्ही मला सांगा आर्यनचा चष्मा कसा वाटतोय. जॉनिथन गेमिंग सारखा ह्याचा चष्मा आहे. त्याचा 90,000चा आहे. तुझा कितीचा आहे? त्याचा 5.5चा आहे आर्यनचा, आणि जॉनिथनचा 90,000चा आहे. तर हे बघा, जॉनिथनचा ब्लॅक आहे. करण काय रे, चला तुम्हाला आतमध्ये दाखवतो. हे पहा, आता आम्ही आत चाललोय. हे पहा मंदिर किती शांत आहे. हे पहा किती छान केलं इथं मंदिरात आहे. हे पहा नंदी, हे पहा आमचा नंदी. हे पहा, तुम्ही देवाचं दर्शन करून घेऊ शकता. दर्शन झालं असेल बघ. पहा अख्ख्या मंदिरामध्ये आता कोणच नाही, फक्त आम्ही हे बघा 4 जण आहेत. पहा बाहेर लोक कोणच नाही इथं. हे बघा यांचं काय चाललंय. मंदिरात आलोय रे करण, अरे मंदिरात आहे ना आपण. हे बघा यांची मस्ती इथं पण चालू आहे. <laughs> हे बघा खूपच मस्त आहे मंदिर. तुम्ही या, तुम्हाला मी एकदा हे मागचे चित्र दाखवतो. पहा हे चित्र महाराजांचं चित्र आहे. पुढं अजून पहा, पहा, खूपच मस्त मंदिर आहे. थांब एवढं होऊ दे एक मिनिट. हे पहा, खूपच मस्त वाटतंय मंदिरामध्ये आम्हाला येऊन. आमचं दर्शन तर झालंय. हे पहा, अवनीश परत दर्शन करतोय. ही दोघं बघा बाहेर जाऊन फिरत बसली आहेत. मंदिरामध्ये कोणच नाही, इतकं शांत मंदिर आहे. आणि एक शब्द बोलला तरी आवाज बघा, हॅलो, आवाज बघा कसा घुमतोय अख्ख्या मंदिरामध्ये. हीच तर खरी मज्जा आहे. तर तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता. हे मंदिर खूपच मस्त आहे, म्हणजे आमच्याच घराजवळ आहे. मी माझ्या आतापर्यंत 3 राऊंड झाले असतील मी या मंदिरात 3 वेळा. कॉलेजच्या मित्रांसोबत आलो आहे, आवणीसोबत तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल. आत्ता एकदा आलो आहे, म्हणजे जास्त वेळ झाला आम्ही म्हणजे फिरलो आहे. हे दोघं बघा पुढच्या मंदिरात का कोणी ठरवलं डायरेक्ट जायचं बघा. आर्यनचा प्लॅन. तुम्हाला मी आतमध्ये एकदा आवाज दाखवतो कसा घुमतोय आवाज. अवनीश, हे करण इकडे ना एक मिनटं थांब ना, एक मिनटं. हे करण इकडे ना एक मिनटं, आवाज दाखव कसा घुमतोय. करण लाजतोय ब्लॉगमध्ये <laughs> यायला. हे बघा आर्यनचा चष्मा घातलाय. अवनीश तिथं आरामात बसलाय चप्पल बिप्पल काढून. बसा इथं भारी वाटतंय. तर मी पण आता बसलोय. हे बघा, हे दोघं नाही बसले अजून. बरं वाटतं इथं कोणच नाहीये. छान मंदिर आहे. दर्शन भेटले यावेळेस, मागच्या वेळेस दर्शन नव्हतं भेटलं आम्हाला. इथे तिसऱ्यांदा पाय पडायला आलोय. हे बघा सगळेच आलेत, आर्यन पण. खूपच भारी वाटते मंदिरात. आवनीस तर खूपच भारी वाटतंय. मंदिरात आल्यावरती खूपच भारी वाटते, म्हणून आम्ही तिसऱ्यांदा मंदिरात आलोय. तुम्ही एकदा येऊनच बघा नक्की, खूपच छान आहे मंदिर. हे बघा अख्ख्या मंदिरात खूप म्हणजे खूपच मजा येते, बरं वाटते मनाला, एकदम सगळं शांत नाही, आवाज आमचा फिरतोय नाही का. तर चला मी पण परत 3 वेळा दर्शन करून घेतो. चला हे बघा अवनीश कसं दोन दोन हात सोडून चाललाय. हे बघा करण लय घाबरतो मागा. अरे आता पण सोडायचे की अवनीश टाणाला, एवढं काय राव.
गार लागतंय ना? हे बघा, गाडी बंद आहे तरी सुद्धा बघा किती जोरात चालली आहे. आमची सुद्धा बंद आहे गाडी, उतार आहे ना, त्यामुळे आम्ही बंद करूनच चाललोय. तेवढीच पेट्रोलची बचत करतोय मी इथं सेंड. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही घाल इथं सांगायचं.
तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगला. पुढचा ब्लॉग तिवाई माचीच आहे. तर चला, आम्ही इथून निघतोय. चला, बाय.